नमस्कार सर्व प्रेक्षकांचे Krushi Samrudhi News या यूट्यूब चॅनलवर हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आज दिनांक 9 ऑगस्ट 2024 रोजी पैठण तालुक्यामध्ये जोरदार पावसाला सध्या सुरुवात झाली आहे. पंजाब डख साहेब यांनी सांगितलेल्या हवामान अंदाजाच्या पुरेपूर तंतोतंत तो हवामान अंदाज या ठिकाणी खरा होताना दिसत आहे. आपण बघू शकतात आजच्या या लाईव्हमध्ये सर्व प्रेक्षकांचे मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे. आज पैठण तालुक्यातील रांजणगाव खुरी या ठिकाणावरून आम्ही हा लाईव्ह केला असून या ठिकाणी सध्या जोरदार पावसाला सुरुवात झाला आहे. पावसाचे आगमन या ठिकाणी सुरू झाले आहे. Krushi Samrudhi News या यूट्यूब चॅनलवर सर्व प्रेक्षकांचं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आपण बघू शकता पैठण तालुक्यामध्ये पावसाला सुरुवात झाली असून आसमंतामध्ये जोरदार या ठिकाणी आतिषबाजी पावसाने सुरू केली असून पैठण तालुक्यामध्ये पावसाला सुरुवात झाली आहे. हे या ठिकाणावरील सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज आहे. सर्व प्रेक्षकांनी ज्यांनी उशिरा आपल्या चॅनलवर हजेरी लावली आहे त्या सर्व प्रेक्षकांसाठी सांगू शकतो, डख साहेबांनी दिलेल्या हवामान अंदाजानुसार आपण कव्हरेज करत आहोत. पैठण तालुक्यामधून आपल्याला पावसाचा आवाज देखील येत असेल. आपण सध्या कुठून आमच्या चॅनलवर लाईव्ह आहात ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगावं. या ठिकाणी जोरदार पावसाला सुरुवात झालेली आहे. लाईव्ह प्रक्षेपण या ठिकाणी आपण बघू शकता. आसमंतामध्ये खूप प्रकारे या ठिकाणी ढगांची निर्मिती झालेली आहे व जोरदार आतिषबाजी पावसाने या ठिकाणी सुरुवात केली असून या ठिकाणावरून हे लाईव्ह कव्हरेज आहे. सर्व प्रेक्षकांनी जास्तीत जास्त संख्येने या लाईव्ह सेशनमध्ये सहभागी व्हावे व या ठिकाणी लाईव्ह पावसाचा आनंद या ठिकाणी घ्यावा. आजच्या या लाईव्हमध्ये आपण बघू शकतात आसमंतामध्ये किती अधिक मोठ्या प्रमाणात ढगाळ वातावरण या ठिकाणी निर्माण झाले आहे व पावसाला देखील सुरुवात झाली असून आपल्या लाईव्हला 3 मिनिट झाले असून 3 मिनिटापासून त्या अगोदरचे एक 5 मिनिट पकडले तर असे 8 ते 10 मिनिटापासून पावसाला सुरुवात झाली आहे.
सध्या लाईव्ह सेशनमध्ये काही प्रेक्षक आपल्यासोबत आहे, त्यांना आपण सांगू शकतो Krushi Samrudhi News या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण दैनंदिन बाजारभावाबरोबरच लाईव्ह अपडेट शेतकऱ्यांपर्यंत देण्याचे कार्य करत असतो. त्यामधूनच आजचे हे लाईव्ह प्रक्षेपण असून आसमंतामध्ये खूप मोठ्या प्रकारे या ठिकाणी अवकाश निर्माण झाले आहे व ढगाळ वातावरण या ठिकाणी असून जोरदार पावसाला या ठिकाणी सुरुवात झाली आहे. सर्व लाईव्ह प्रेक्षकांचे हार्दिक स्वागत. आपल्याला पावसाचा आवाज नक्कीच आपल्या कानापर्यंत पोहोचत असेल, तरी देखील आम्ही लाईव्हच्या माध्यमातून आपल्याला या ठिकाणी कव्हरेज देत आहोत. पैठण तालुक्यामध्ये सध्या पावसाला सुरुवात झाली आहे व पंजाब डख साहेब यांनी दिलेले जे हवामान अंदाज आहे त्यानुसार यंदा जायकवाडी धरण हे 100% भरणार हा जो अंदाज दिलेला आहे तो काहीतरी मात्रामध्ये या ठिकाणी खरा होताना दिसत आहे. जायकवाडी धरणामध्ये जोरदार पाण्याची वरून आवक सुरूच आहे व लवकरच जायकवाडी धरण हे 100% भरेल अशी आशा पैठण तालुक्यातील शेतकऱ्यांना आहे. जायकवाडी या धरणावर पैठण तालुकाबरोबरच नांदेड व पुढील पट्टा देखील अवलंबून आहे. या ठिकाणी सध्या जोरदार पावसाला सुरुवात झाली आहे. सर्व प्रेक्षकांचे आजच्या या लाईव्हमध्ये हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आपल्याला पावसाचा आवाजच सर्व काही सांगून जात आहे. शेतकऱ्यांच्या जे काही पाण्याच्या संबंधित काही चिंता असतील त्या नक्कीच आता या पावसाने संपून जातील असे आपण आशा व्यक्त करू. जोरदार पावसाला जोरदार आतिषबाजी या ठिकाणी सध्या पावसाने सुरू केली आहे. जबरदस्त पाऊस मोठ्या प्रमाणात या ठिकाणी पैठण तालुक्यामध्ये सुरू झाला आहे. आजच्या या लाईव्हच्या माध्यमातून सर्व प्रेक्षकांचे आणि पावसामध्ये देखील आपल्याला लाईव्ह प्रक्षेपण देण्याचे कार्य करत आहोत. त्यामुळे आपण हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सर्व शेतकऱ्यांनी प्रथमतः हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करावे, जेणेकरून आपल्याला दररोजचे दैनंदिन बाजारभाव त्याचबरोबर दररोजचे लाईव्ह अपडेट आम्ही देऊ शकू. जोरदार पावसाला या ठिकाणी सुरुवात झाली आहे. आजच्या लाईव्ह सेशनमध्ये सर्व प्रेक्षकांचे हार्दिक हार्दिक स्वागत आहे. सध्या आपल्यासोबत काही प्रेक्षक जोडले आहे. आपण कुठून जोडले गेले आहात व आपल्या भागात किती पाऊस सुरू आहे हे देखील आम्हाला कमेंट करून नक्की सांगावं. आमच्याकडे तर जोरदार पावसाने सध्या सुरुवात झाली आहे. गेल्या 15 ते 20 मिनिटापासून या ठिकाणी जोरदार पाऊस सध्या सुरू आहे व नक्कीच शेतामधून पाणी बाहेर निघेल अशी स्थिती आमच्याकडे तरी निर्माण झाली आहे. आपण कुठून आमच्यासोबत जोडले गेले आहात ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगावं व आपल्या भागातील पावसाचा अंदाज व पावसाचे आम्हाला कव्हरेज तुम्ही द्यावे, जेणेकरून आम्हाला देखील कळेल की आपल्या भागात सध्या किती पाऊस सुरू आहे. आमच्या भागामध्ये सध्या जोरदार पावसाला या ठिकाणी सुरू झाले असेल. आपल्याला पावसाच्या आवाजामधूनच या ठिकाणी लक्षात आले असेल की आमच्या भागात किती पावसाला सुरुवात आहे व किती पाऊस सध्या सुरू आहे. या चालू पावसामध्ये देखील आम्ही लाईव्ह कव्हरेज आपल्यापर्यंत देत आहोत पावसाचे. या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून घडोघडी होणारे कृषी संबंधातील विविध निर्णय असतील, विविध योजना असतील, विविध बाजारभाव असतील, आपल्यापर्यंत पोहोचवण्याचे कार्य आम्ही या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून करत असतो. तरी प्रेक्षकांनी आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करावे व आपल्या भागात आपण कुठून आमच्यासोबत सध्या कनेक्ट आहे हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगावे. आमच्याकडं सध्या जोरदार पावसाला या ठिकाणी सुरुवात झाली असून पूर्ण पावसामध्ये आम्ही आपल्यापर्यंत हे लाईव्ह कव्हरेज देण्याचं कार्य करत आहोत. तरी आपण आमचे हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करावे व आम्हाला एक प्रेरणा व ऊर्जा आपल्या या सबस्क्राईबमुळे व लाईक शेअरमुळे मिळते. त्यामुळे आपल्याला आपल्या भागातील हवामान अंदाज बघायचा असेल तर आम्हाला कमेंट करून नक्की सांगावे की आपण कुठून आमच्यासोबत लाईव्ह जोडले गेले आहात व आमचा हा व्हिडिओ इतर लोकांपर्यंत देखील शेअर करावा, जेणेकरून त्यांना देखील आमच्या भागातील होणाऱ्या पावसाचे लाईव्ह प्रक्षेपण बघायला मिळेल व या ठिकाणी असणारे जे काही क्षणचित्र आहे जे आम्ही आमच्या कॅमेऱ्यामध्ये कैद करत आहोत ते देखील त्यांना लाईव्ह बघता येईल. आजच्या या लाईव्ह प्रक्षेपणमध्ये सर्व प्रेक्षकांचे हार्दिक हार्दिक स्वागत आहे. Krushi Samrudhi News या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आम्ही सर्व प्रकारचे बाजारभाव देण्याचे कार्य करत असतो. त्यामुळे प्रेक्षकांनी आमचे हे यूट्यूब चॅनल जास्तीत जास्त सबस्क्राईब करावे, जेणेकरून आपल्याला दररोजचे दैनंदिन कृषी संबंधातील सर्व अपडेट आपल्यापर्यंत आम्ही पोहोचू शकू. त्यामुळे आपण आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करावे ही सर्व शेतकऱ्यांना विनंती. आपण बघू शकता जोरदार या ठिकाणी पावसाला सध्या सुरुवात आहे व आकाशामध्ये ढगाळ वातावरण सध्या निर्मित झाले आहे.
त्याच अनुषंगाने पावसाला देखील सुरुवात झाली असून एकदम निसर्गरम्य असे वातावरण सध्या आमच्या पैठण तालुक्यामध्ये निर्माण झाले. शेतकऱ्यांचा महत्त्वाचा विषय बनलेला पाऊस हा गेल्या 15 दिवसापासून अधूनमधून सरीच्या रूपामध्ये सुरूच आहे. परंतु आजच्या या पावसाचा विशेष म्हणजे आजचा नागपंचमीनिमित्त येणाऱ्या या पावसाला जोरदार पावसाने सध्या सुरुवात झाली असून आमच्यासोबत जोडलेल्या सर्व प्रेक्षकांचे नागपंचमीनिमित्त सर्वांचे हार्दिक हार्दिक स्वागत. नागपंचमी या सणानिमित्त सर्वांचे हार्दिक हार्दिक स्वागत. श्रावण मासामध्ये येणाऱ्या सर्व सणानिमित्तचे एक विशिष्ट वैशिष्ट्य असते, त्यामधीलच आजचा हा नागपंचमीचा जो उत्सव आहे त्या उत्सवाच्या सर्व प्रेक्षकांना शुभेच्छा व आपल्याला हा नागपंचमीचा जो काही उत्सव आहे, श्रावणमधील जो उत्सव येतो त्या उत्सवाच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. सध्या पैठण तालुक्यामधून आम्ही हे लाईव्ह प्रक्षेपण केलं असून या ठिकाणी जोरदार पाऊस सध्या सुरू आहे. सध्या आपल्यासोबत 100 प्रेक्षक या ठिकाणी लाईव्हमध्ये जोडले गेलेले आहे. त्या सर्व प्रेक्षकांचे या ठिकाणी हार्दिक हार्दिक स्वागत. पैठण तालुक्यामध्ये जोरदार पावसाला या ठिकाणी सुरुवात झाली असून त्याचे हे लाईव्ह प्रक्षेपण केले आहे. आपल्याला पावसाच्या आवाजामधून सर्व काही कळून गेले असेल. आजच्या या लाईव्हला गेल्या 10 मिनिट झाले आहे. 10 मिनिटापासून या ठिकाणी जोरदार पावसाची सुरुवात, जबरदस्त या ठिकाणी बॅटिंग पाऊस सध्या करत आहे व जोरदार पावसाला या ठिकाणी सुरुवात झाली आहे. आपण जे काही प्रेक्षक आमच्यासोबत ऑनलाईन जोडले गेले आहात, आपण सध्या कुठून आमचा हा व्हिडिओ लाईव्ह बघत आहे ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगावं व आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर सर्व शेतकऱ्यांनी आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करावे. सध्या शेतामध्ये पावसाला सुरुवात झाली असून पाणी जमण्यासाठी या ठिकाणी सुरुवात झाली आहे. नागपंचमीच्या औचित्यावर आजच्या या पावसाचे विशेष असे महत्त्व आहे. दरवर्षी शेतकरी नागपंचमीला पाऊस येतो या आशेने असतो. त्या याच्यामध्ये नागपंचमीला आज पावसाने हजेरी लावली आहे व पैठण तालुक्यामध्ये जोरदार पाऊस या ठिकाणी सध्या सुरू आहे. श्रावण मासाचे एक विशिष्ट वैशिष्ट्य म्हणजे क्षणात येते पावसाच्या सरी व हिरवळ पसरे चोहीकडे असे श्रावणाचे महत्त्व आहे. त्याच आजच्या या श्रावण मासामध्ये पावसाने नागपंचमीच्या दिवशी हजेरी लावली असून सर्व प्रेक्षकांचे त्या पाऊस सरीमध्ये हार्दिक हार्दिक स्वागत आहे. नागपंचमीच्या सर्वांना शुभेच्छा.
पाऊस सध्या थोडा मध्यम स्थितीमध्ये या ठिकाणी सुरू असून आमच्यासोबत काही प्रेक्षक जोडले गेले आहेत. तुम्ही आम्हाला कमेंट करून नक्की सांगावे की आपण कुठून आमचे हे लाईव्ह प्रक्षेपण बघत आहोत. आपण विविध लाईव्ह सेशनच्या माध्यमातून शेतकऱ्यांपर्यंत विविध कृषी संबंधातील घडामोडी, कृषी बातम्या, कृषी संबंधातील विविध गोष्टी, विविध निविष्ठा यांच्याबद्दल माहिती देत असतो. महाडीबीटीवर सध्या कृषी संबंधित विविध योजनाचे फॉर्म भरणे सध्या सुरू आहे, ज्यामध्ये सध्या कृषी पंप, कृषी फवारणी स्प्रे पंप याचे ऑनलाईन फॉर्म भरणे सुरू आहे. आपण हा ऑनलाईन फॉर्म सध्या फिलअप केला नसेल तर सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे, महाडीबीटी या वेबसाईटवर जाऊन आपण तो फॉर्म भरावा. त्याचबरोबर महाडीबीटीवर कापूस साठवणूक बॅग याकरिता देखील ऑनलाईन अर्ज भरणे सुरू आहे. सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे, तो देखील अर्ज आपण वेबसाईटवर जाऊन भरावा महाडीबीटी साईटच्या. त्याचबरोबर नॅनो DAP यासारखे देखील फॉर्म भरणे सध्या ऑनलाईन सुरू आहे. तरी सर्व शेतकऱ्यांनी महाडीबीटी या वेबसाईटवर जाऊन कृषी संबंधातील हे सर्व फॉर्म भरणे आवश्यक आहे. जे उशिरा आमच्यासोबत जोडले गेले आहेत ते सर्व शेतकऱ्यांना सांगू शकतो, पैठण तालुक्यामध्ये पावसाळा सध्या सुरुवात झाली असून त्या ठिकाणावरून हे लाईव्ह प्रक्षेपण आहे. तसेच महाडीबीटी या वेबसाईटवर विविध प्रकारचे फॉर्म भरणे सध्या सुरू आहे. आपण तो फॉर्म फिलअप केला नसेल तर सर्व शेतकऱ्यांनी तो फॉर्म फिलअप करणे आवश्यक आहे. महाडीबीटी या वेबसाईटवर जाऊन आपण कृषी संबंधित विविध योजनांचा लाभ या संबंधात घेऊ शकतो. विविध योजना, वैयक्तिक योजना असेल त्यामध्ये आपण त्या योजनाचा फॉर्म भरू शकतो. आपल्याला पावसाचा आवाज देखील येत असेल, आपण आमच्यासोबत कुठल्या भागातून कनेक्ट आहात या आम्हाला कमेंट करून नक्की सांगावे व आमच्या या लाईव्ह सेशनमध्ये सर्व प्रेक्षकांचे हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आजच्या या लाईव्ह सेशनमध्ये पंजाब डख साहेब यांनी दिलेल्या हवामान अंदाजानुसार पावसाला सध्या पैठण तालुक्यामध्ये तरी सुरुवात झाली आहे व या ठिकाणी एक चांगल्या प्रकारचा पाऊस सध्या आपल्याला बघायला मिळत आहे. पावसाबरोबरच विविध प्रकारची माहिती आम्ही आपल्याला या लाईव्ह सेशनच्या माध्यमातून सांगत आहोत, ज्यामध्ये महाडीबीटीवर विविध प्रकारच्या योजना सध्या सुरू असून त्यामध्ये नॅनो DAP असेल, त्याचबरोबर विविध प्रकारच्या योजना ह्या सुरू आहे. आपल्याला या लाईव्ह सेशनमध्ये त्या सर्व योजनांची माहिती आम्ही देण्याचं कार्य करत आहोत. त्या पावसाच्या संदर्भात बातम्याबरोबरच जे काही विविध योजना असतील त्याची देखील घडामोडी आपल्याला या लाईव्ह सेशनच्या माध्यमातून मिळते. त्यामुळे आमचे वेळोवेळी होणारे लाईव्ह सेशनमध्ये आपण जॉईन होऊन आमच्यासोबत कनेक्ट राहावे, जेणेकरून आपल्याला दररोजच्या बाजारभावाबरोबरच कृषी संबंधातील विविध योजना असतील, विविध घडामोडी असतील त्याचे देखील लाईव्ह कव्हरेज आम्ही आपल्याला देत राहू. आम्ही सध्या पावसामधून हे लाईव्ह कव्हरेज करत असून पैठण तालुक्यातील रांजणगाव खोरी या ठिकाणी पावसाला सुरुवात झाली आहे व चांगल्या मध्यम व स्थिर अशा स्वरूपाचा पाऊस या ठिकाणी सध्या सुरू आहे. आपण आम्हाला कमेंट करून नक्की सांगावे की आपण हा लाईव्ह प्रक्षेपण कुठून बघत आहात. Krushi Samrudhi News हे यूट्यूब चॅनल मॉनिटायझेशन सध्या कंप्लीट करून पुढील याच्यामध्ये पदार्पण केलं आहे. सध्या आपले 3000पेक्षा जास्त सबस्क्रायबर आहेत. आपण दैनंदिन कृषी संबंधातील सर्व माहिती असेल, विविध योजना असतील यांची माहिती घेण्यासाठी आपल्याला हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करणे आवश्यक आहे. आमच्यासोबत जोडण्यासाठी आमचे हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करावे ही सर्व प्रेक्षकांना मनपूर्वक विनंती. त्याचबरोबर विविध प्रकारचे बाजारभाव, ज्यामध्ये कांदा बाजारभाव असतील, मोसंबीचे लाईव्ह अपडेट असतील, मोसंबीचे विविध मार्केट आहे त्या मार्केटचे घडामोडी असतील, हे देण्याचे कार्य आम्ही या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून करत असतो. सोयाबीन असेल, त्याचबरोबर पिकाची घ्यावयाची काळजी, त्या त्या संदर्भातील काही माहिती असेल, हे आम्ही आमच्या चॅनलच्या माध्यमातून देण्याचे कार्य करतो. त्यामुळे आमच्यासोबत जे काही शेतकरी सध्या लाईव्हमध्ये कनेक्ट आहे त्यांनी आमच्यासोबत या विविध योजनासाठी कनेक्ट राहावे व या विविध योजनेचा फायदा घ्यावा ही सर्व शेतकऱ्यांना विनंती. सध्या 17 मिनिटाचा लाईव्ह या ठिकाणी आम्ही सध्या सुरू आहे. चालू पावसामध्ये आपण विविध कव्हरेज आपल्यापर्यंत देण्याचं कार्य आम्ही करत आहोत. आजच्या या लाईव्ह सेशनमध्ये महाडीबीटी संदर्भातील काही ज्या योजना सध्या वेबसाईटवर सुरू आहे त्या योजना संदर्भातील सर्व फॉर्म शेतकऱ्यांनी भरावे या संदर्भात आपल्याला सर्व शेतकऱ्यांना सूचना. त्याचबरोबर नागपंचमीच्या आपल्या सर्वांना शुभेच्छा. त्याचबरोबर FPO related काही महत्त्वाच्या गोष्टी आहे, जे शेती उत्पादक कंपनी आहे, फार्मर प्रोड्युसर ऑर्गनायझेशन आहे, त्या संदर्भातील काही योजना मॅग्नेट संदर्भातील असतील किंवा विविध असतील, त्या योजना सध्या ऑनलाईन सध्या सुरू आहे. त्या संदर्भातील फॉर्म सर्व शेतकऱ्यांनी भरावे. त्याचबरोबर शेतकरी गटामध्ये नैसर्गिक शेती असेल किंवा विविध योजना असेल, त्या संदर्भातील ऑनलाईन फॉर्म आत्मा अंतर्गत आपण शेतकरी गट रजिस्ट्रेशन या संदर्भातील जे विविध कामे असतील ते सध्या करावी. कारण पावसाचे दिवस आहे, पाऊस सुरू आहे, शेतामध्ये काही काम होत नसेल तर आपण कृषी निगडीत जे काही फॉर्म भरणे असतील किंवा विविध योजना असतील त्या संदर्भातील माहिती कलेक्ट करून आपण ऑनलाईन त्या योजनेसाठी अर्ज सादर करावे, ही सर्व शेतकऱ्यांना विनंती. आजचं हे लाईव्ह सेशन जवळपास 20 मिनिटाचं झालं आहे. या सर्व लाईव्ह सेशनमध्ये जे शेतकरी आमच्यासोबत जोडले गेले होते त्या सर्व शेतकऱ्यांचे मनपूर्वक आभार. तसंच जे शेतकरी उशिरा जोडले गेले त्या सर्व शेतकऱ्यांचे देखील मनपूर्वक आभार. आपण सर्वांनी आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करावे ही सर्वांना विनंती. धन्यवाद. जय जवान, जय किसान. शेतकरी बांधवांनो, भेटूया पुढील व्हिडिओ. तोपर्यंत जय जवान, जय किसान, जय महाराष्ट्र.